वैजापूर तालुक्यातील भायगाव येथे हाणमार केली, त्या अनुषंगाने ते वैजापूर येथे उपजिल्हा रुग्णालयात ते ॲडमिट केलेले आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत का बा काय प्रकार झाला होता नेमका, तुम्हाला हाणमार केली 5-6 लोकांनी, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काका, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव आनंद शेखोजी वाघ.
बरं, तुम्हाला जे हाणमार केली त्यामुळे नेमकं कोणते लोक होते ते?
ते आंबा मोरे, अक्षय मोरे,
बरं. हां.
सुनील गोधवरे, अजय मोरे,
बरं.
गंगूबाई मोरे आणि त्यांचे लेकजावाई.
या हाणमारीचा नेमका काय मुद्दा घडला होता?
हाणमारीचा मुद्दा म्हणजे त्यांनी उदार दारू पिऊन आलेला, त्याच्या दुकान दारूचं आहे, दारू पिऊन आला तर म्हणे मला उदारं चिप्स दे. त्याला उदारं दिले, त्याने खाल्ले ते आणि पैसे मागितले तर म्हणे आता पैसे नाही. म्हणलं बाबा हात जोडितो जाय. म्हणे जर उदारं नाही दिलं तर तुझं दुकान चालेल का म्हणे. हा म्हणे मुलगा म्हणे माझ्याजवळ लहान बाल आहे म्हणे, बाबा पैसे देऊन टाक न म्हणे तुला दाखवतो म्हणे, थांब म्हणे. घरी गेला आणि 10-20 लोक बोलून आणले आणि 10-20 लोक बोलून आणल्यानंतर तिथं कोणी काट्या घे कोणी दगडं घे, काट्या कुऱ्हाड्या घेऊन असे उभे राहिले आणि वाईट वाईट घाण घाण शिव्या द्यायला लागले, घाण घाण शिव्या द्यायला लागले. मी म्हणलं बाबा हात जोडतो, मी वेल्डिंग करत होतो ट्रॅक्टरची उडाची, जा म्हणलं वापस जा. म्हणता म्हणे तू कोण रे जा म्हणणारा, त्याच्याकडून मी उधारा घेतलं म्हणे त्याला दाखवत म्हणून असं म्हणताच त्यांनी मला छातीत दगड फेकून मारला. तसं मी खाली पडलो, बाबा मेलो रे म्हणून असं म्हणताच त्यांचं काट्याचा दगडाचं वर्षाव झालं, मारायला लागले आणि मुलगा मुलाला घेऊन पळून गेला बाजूला. मी बेशुद्ध पडलो. माझी मंडळी आरडायला लागली, अरे बाबा वाचव रे वाचव, कोणी धावलं नाही. आणि ते लोक गल्ला लुटला त्यांनी, पोरगं पळून गेले.
गल्ल्यामध्ये किती पैसे होते तुमचे?
गल्ल्यामध्ये 25-30 हजार रुपये होते, ते घेऊन गेले. आणि मग मला
आजूबाजूच्या परिसरातले लोक त्या ठिकाणी आले नाही का?
बाजूबाजूचे लोक त्यांच्या त्यांच्या दाराने उभे राहिले, ते काय आले नाही.
तुमचा काही जुना वाद होता का कौटुंबिक?
त्यांचा आपला कुठलाही संबंध नव्हता, असं काही वाद त्यांचा झालेला नाही आपला त्यांचा.
मग त्याने अचानक कसं काय प्रकरण घडवून आणलं होतं तुमच्या विरोधात?
अचानक म्हणजे गाव पहिले आहे ना, गावात ॲट्रॉसिटी झालेली आणि त्यांच्या दारू दुकाने ते काय करता गावगुंडी हे त्यांना लोकांना माहीत.
म्हणजे ते थोडक्यात ऐवध धंदा करताय बा ते.
त्या मुलांनी गावामध्ये काहीतरी कार्यक्रम होता तर मारुतीच्या देवळाजवळ त्या लोकांवर सुद्धा चाकू काढले होते त्यांनी.
दारू दारू विकता का ते गावामध्ये?
हां,
दारू विकताय गावामध्ये?
हा, ते दारू दुकान आहे त्यांचं.
हां. तुमचे मुलं, त्यांचे काय नाव आहे मुलांचे?
कोणाच्या?
तुमच्या मुलांचे.
माझ्या मुलाचं तिथे दुकानवर जे होता तो सोना आनंद वाघ आहे.
असं आहे का? बरं. कोण आहे सोना आनंद वाघ?
आणि दगूबाई सार्थक असे यांना मारहाण आनंद वाघ.
सोनानंद वाघ.
हा, मी जे सोनानंद वाघ.
कशा काय झालं होतं नेमकं त्या ठिकाणी?
नेमकं त्या ठिकाणी असं झालं का वेल्डिंग काम चालू होतं आमचं ट्रॅक्टरचं वेल्डिंग काम चालू असताना त्यांनी उधार मागितलं. आईमध्ये दुकानमध्ये बसलेली होती.
काय मागितलं त्यांनी उधार तुम्हाला?
ते चिप्स मागितले, त्यांनी तोडले पण ते.
बरं. हां हां.
मी त्याला म्हटलं, बाबा माझी उधारी देऊन टाक, मला उधार भेटत नाही सामान. तो म्हणे तुला दाखवतो म्हणे, आता दाखवतो म्हणता तो घरी गेला आणि 10-20 जणं घेऊन आला आणि धाबाकुटीच चालू केली डायरेक्ट.
तुम्ही गावातल्या पोलीस पाटलांना सूचना दिल्या नाही का?
नाही, पोलीस पाटील रिटायर झालेले आमच्या गावचे.
रिटायर झालेले आहे का?
हां.
बरं. यानंतर मग तुम्हाला हानमार झाल्यानंतर तुम्ही संबंधित पोलीस स्टेशनला गेलते का?
हा, पोलीस स्टेशनला गेलो, संबंधित पोलीस स्टेशनला गेलो, पण आम्हाला 3 दिवस आमची तक्रारच घेतली नाही आम्हाला.
का बरं त्यांना कारण नाही विचारलं तुम्ही पोलीसवाल्यांना?
कार विचारलं तर दवाखाना करा म्हणे तुम्ही पाहिलं.
बरं, मग तुम्ही त्या दिवसापासून दवाखान्यात आहे की?
हो, दवाखान्यातच आहे.
त्याच्यानंतर पोलीसवालीकडे आलेच नाही?
नाही, आलेच नाही पोलीस नाही आले, कोणीच नाही. ट्रीटमेंट चालू आहे म्हणे तुमची.
आजी, काय कसं काय झालं होतं नेमकं तुम्हाला? काय हानमार केली का त्यांनी?
मला तिथं मी दुकानात बसलेले होते. छोटं पोरगं होतं मोठ्या मुलाचं आणि वेल्डिंग करीत होते ते. एक ट्रॅक्टर येईल होता लाखाचा पवार म्हणून, तर ते आले आणि भाऊचं दुकान होतं मोठ्या सोनाचं, तर ते तोडायला लागले. ते हे म्हणे उधारं द्या. तर म्हटलं भाऊ तुमच्याकडून कधी पैसे येतील, उधारं नाही देत. मग तो बाहेर गेला, मला शिव्यागाळ्या करायला लागला, चिनाल बोचडी असं तसं.
बरं.
तर मग मालक म्हणे भाऊ अशा शिव्या देऊ नको म्हणे. मग त्यानं काय केलं, मालकाला गचंडी दिली. मग गेला आणि सगळे भिलाटीतले लोक घेऊन आला मारायला. मग मारायला मग 7:30चा टाईम होता. मग ते पोरगं घेऊन मी उभी राहिले. मग त्यांनी मला ओढताड केली दुकानाच्या बाहेर आणि 30,000चा गल्ला होता ते पण घेऊन पळाले आणि मालकाला मारलं काठ्या कुऱ्हाड्यानं. मग मग दगडं घातले नंतर त्याच्या छातीमध्ये. हा पोऱ्या पळाला, पोराला घेऊन बाजूला उभा राहिला, त्याला पण काठीनं मारलं, डोक्यात काठ्या मारल्या, पायावर मारल्या. 50 जणं होते सगळे, बायका पोराशी आले. मग मी म्हटलं बाबा हो, मी बाजूला उभी राहिली, मला काही करता येईना, मला भीती वाटू लागली मारायची.